हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सायंकाळी चार वाजून तेहतीस मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वरीच करण आहे. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल, तर रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिण आयने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे स्वाती नक्षत्रे शोभन योगे वनिज करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मम पात्र दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तो कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नाहीत. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमतरता असणार आहे मित्रांनो. विधी दरम्यान काही व्यत्यय येण्याची देखील शक्यता राहणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही. दिनविशेष मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे आज. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करावायचे आहे पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळामध्ये दुपारी दोन ते चार या वेळेत. तेव्हा आपली पितरसेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. शिवरात्री व्रत देखील आहे मित्रांनो. जे शिवभक्तगण या शिवरात्री व्रताचे आचरण करत असतील त्यांनी अवश्य आजची शिवरात्र ही महादेवाला समर्पण करायची आहे मित्रांनो. व्रताचे पालन करून यासाठीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता नियमांसाठी मित्रांनो. मध्यरात्री आपल्याला ही शिवलिंगाची पूजा करायची आहे. या ठिकाणी जागृत शिवलिंग आणि प्राणप्रतिष्ठित शिवलिंग महत्वाचे आहे मित्रांनो, ज्यावर दररोज अभिषेक केला जातो, रुद्राभिषेक. अशा शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या देवघरात असे शिवलिंग असेल तर अवश्य करा आणि मंदिर जर उघडे आपल्याला मिळत असेल तर अवश्य करा, अन्यथा मंदिराच्या आधारावर किंवा भरोश्यावर आपण हे शिवरात्री व्रत करू शकणार नाही, करू नका. पण वीरशैव लिंगायत जो आहे तो या व्रताचे पूर्णपणे पालन करू शकतो मित्रांनो, कारण त्याच्याकडे मंत्रदीक्षा गुरुने दिलेले शिवलिंग असते मित्रांनो, प्राणप्रतिष्ठित.
तो मध्यरात्री या शिवलिंगाची पूजा करू शकतो आणि आपली सेवा भगवान महादेवाच्या चरणी अर्पण करू शकतो. मित्रांनो, सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूच्या अधिपत्याखाली येणारा भद्रा योग आहे, ज्याला आपण विष्टीकरण असेही म्हणतो. मित्र, कर्णामध्ये विष्टीकरण आणि हा भद्रा योग, तेव्हा अर्थातच राहू या ठिकाणी प्रभावी असणार आहे. त्यामुळे आपली कामे बनता बनता बिघडू शकतात मित्र. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर करू शकता, पण ते पुढे जाऊन बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. हा राहुकाळ म्हटल्यानंतर स्वामी राहूच आहे आणि राहूचा अत्यंत प्रभावी असा दीड तासाचा काळ आहे. यात शक्यतो आपल्याला यश मिळणे फार कठीण असते मित्रांनो, म्हणून शक्यतो आपण या वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे टाळा, करू नका. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो, सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. आणि या गोचर वक्रीचे फळ आपल्याला जसा गुरु आपल्या कुंडलीशी संबंधित आहे, जन्म कुंडलीशी, त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या. शुभ किंवा अशुभ किंवा मिश्र. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.